अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, Raj Thackeray काय बोलणार याकडे आपण येऊच, मात्र सुरुवातीला या मेळाव्याची तयारी कशी सुरू आहे आणि कार्यकर्ते पदाधिकारी शिवाजी पार्क मैदानावर यायला सुरुवात झाली आहे का? महेंद्र यांच्याकडे जाऊच, मात्र जय्यत तयारी सुरू झालेली आहे. शिवाजी पार्क या ठिकाणी मेळाव्याची तयारी सुरू झालेली आहे. कार्यकर्ते पदाधिकारी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. Raj Thackeray संध्याकाळी बोलतील, काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. कुणावर शरसंधान साधणार याकडे लक्ष आहे. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत. मुंबई महानगरपालिका खास करून तोंडावरती आहे. या सर्व पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांच्या या मेळाव्याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. शिवाजी पार्क या ठिकाणी हा मेळावा पार पडतोय. जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा सर्व तयारी ही करण्यात आली आहे. आज गुढीपाडवा, त्यानिमित्त मोठ्या संख्येनं Raj Thackeray यांना ऐकायला शिवाजी पार्क या मैदानावर गर्दी होणार आहे. त्या दृष्टीनं योग्य ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. सोबतच Raj Thackeray यांच्या या मेळाव्याचा काही दिवसांपूर्वी टीझर समोर आला होता आणि या टीझरमध्ये अनेक विषयांना स्पर्श केला होता. या टीझरमध्ये हिंदुत्व, मराठी अस्मिता, सध्याची राजकीय स्थिती, औरंगजेब कबर आणि नागपूर दंगल याचाही सुद्धा समावेश होता. त्यामुळं Raj Thackeray आता कोणकोणत्या विषयावर बोलणार याकडे लक्ष आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल हे जोडले जात आहेत. दरवर्षी हा शिवाजी पार्क या ठिकाणी मेळावा असतो आणि या मेळाव्यासाठी मोठी तयारी यावर्षी करण्यात आलेली आहे. दरवर्षी या मेळाव्याकडे साऱ्यांचं लक्ष असतं. महेंद्र, आवाज पोहोचतोय? तर महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत.
नक्की जगदीश, आवाज पोहोचतोय. तुम्ही माझ्या मागे
महेंद्र, Raj Thackeray काय बोलणार हे आपण बघूच, मात्र सुरुवातीला शिवाजी पार्क येथे हा मेळावा पार पडतोय, तयारी कशी सुरू आहे आणि कार्यकर्ते पदाधिकारी यायला सुरुवात झाली आहे का?
जगदीश, अगदी जय्यत अशी तयारी झालेली आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की हा भला मोठा जो मंच आहे तो उभारण्यात आला आहे. त्यावरती दोन्ही बाजूला ज्या गुढ्या उभारण्यात आल्या आहेत आणि दोन्ही बाजूला ज्या एल सी डी लावण्यात आल्या आहेत. साठ बाय चाळीस असा हा मंच आहे आणि जे ते कार्यकर्त्यांना बसण्यासाठी कमीत कमी एक लाख जे ते कार्यकर्ते इथे येणार आहेत आणि राज ठाकरेंचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जे ते इथे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात राज्याच्या कानाकोपऱ्यातून इथे येणार आहेत. Raj Thackeray आज नेमकं काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आपण आज पाहिलं तर जे ते अर्थसंकल्प अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये जनतेचे प्रश्न न मांडता भागवत, कराड, कामरा, कबर असे प्रश्न मांडले गेले होते. त्याचबरोबर ते जे Raj Thackeray आज महानगरपालिका मुंबईची येणार आहे, त्या निवडणूक त्या अनुषंगाने आज काय बोलतात तेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम जे मशिदीवरील जे भोंगे आहेत त्या भोंग्यासंदर्भात आज Raj Thackeray काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या संदर्भात जे अनधिकृत भोंगे आहेत त्याच्यावर कारवाई केली जात नाहीये ते पण आज बोलतात की नाही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राज ठाकरेंचा जो वर्धापन दिन होता मनसेचा, त्या वर्धापन दिनानिमित्त जे ते राज ठाकरेंनी या दसरा गुढीपाडवा मेळाव्यात जो आहे तो दांडपट्टा फिरवणार आहे.
हो
म्हणजे नेमकं नक्की Raj Thackeray काय बोलणार आहेत हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाहायला गेलं तर मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरेंच्या पक्षाकडून हल्ली मराठी भाषेवरती काही काही ठिकाणी जे ते मराठी भाषिकांवरती अत्याचार झाल्याच्या ज्या घटना होत्या त्यांच्या संदर्भात आवाज उठवला होता. त्या त्याच अनुषंगाने जर पाहिलं गेलं तर ही हा जो आजचा मेळावा असणार आहे हा मेळावा त्याच पार्श्वभूमीवर असणार आहे. म्हणजे आज पाहायला गेलं तर जी महानगरपालिका निवडणूक येणार आहे त्याच महानगर निव निवडणुकांपालिकांसाठी जे ते मुंबईमध्ये जे ते संघटनात्मक फेरबदल केले होते. मुंबईचा जो अध्यक्ष आहे तो अध्यक्ष जो आहे तो निव संदीप देशपांडे यांना निवडला गेला होता आणि त्यामुळे आज Raj Thackeray नेमकं काय बोलणार आहेत, कारण आपण पाहिलं असेल तर आज ज्या पद्धतीने जो आहे तो मनसेच्या मेळाव्याचा टीजर जो आहे तो लॉन्च करण्यात आला होता, जाहीर करण्यात आला होता, त्यामध्ये जो आहे तो एक प्रश्न म्हणजे आपण त्यात पाहू शकतो की त्या पद्धतीने जर आज Raj Thackeray काही मोठी घोषणा करतात काय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो
तुम्ही पाहू शकता जो Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांसाठी जी बसण्याची आसन व्यवस्था केलेली आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. मोठा एक मंच असा उभारण्यात आला आहे. Raj Thackeray मात्र नेमकं आज काय बोलणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नक्की.
तर धन्यवाद महेंद्र या दिलेल्या माहितीबद्दल. पुन्हा तुमच्याकडे आम्ही येऊच. तर शिवाजी पार्क या ठिकाणी मेळाव्याची तयारी सुरू झालेली आहे आणि Raj Thackeray यांची तोफ ही धडाडणार आहे. Raj Thackeray काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. मात्र टीझरमध्ये अनेक विषयांना स्पर्श केलेला आहे. हिंदुत्व, मराठी अस्मिता, सध्याची राजकीय स्थिती या सर्व विषयांना स्पर्श केला. त्यामुळं Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. मात्र तयारी जय्यत झालेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आता कार्यकर्ते, पदाधिकारी हे यायला सुरुवात होईल.